सात दिवस भक्तिभावानं पूजून केलेल्या बाप्पांचं आज ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं परिसर दणाणून सोडला. दीड पाच दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर आज सात दिवसांच्या गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. दुपारपासूनच घरोघर आरत्या सुरू झाल्या आणि त्यानंतर बाप्पांना निरोप देण्याची तयारी सुरू झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि पारंपरिक वाद्यांच्या साहाय्यानं सुरू असलेल्या आरतीनं विसर्जन मिरवणूक सुरू झाली. फटाक्यांच्या आतिषबाजीत महिलांच्या फुगडी तर आरतीच्या ठोक्यावरती वाजत गाजत मूर्ती किनाऱ्यावरती नेण्यात आल्या. नदी, नाले, समुद्र या ठिकाणी मूर्ती विसर्जन ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्ह्यातील सर्व बाजारपेठा तसंच महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलिसांनी विशेष नियोजन केलं होतं. सात दिवस गणपतीची सेवा चाकरी केल्यानंतर चाकरमान्यांचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. कोकण रेल्वे, खाजगी बसेस, एस टी महामंडळ फुल झाल्या आहेत. एस टी रेल्वेने जादा गाड्या सोडल्यानं चाकरमान्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.